नमस्कार, मी प्रशांत वाघमारे. आज संडे स्पेशल मध्ये आपण पाहणार आहोत डिजिटल युगातही महादेव गोपाळेंच्या रांगोळीचा जगभर डंका. आज आपण अनेक तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी विक्रीस असणारे देवदेवतांचे फोटो पाहतो, आपला विश्वासही बसणार नाही. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी की त्यातील बरेचसे फोटो हे पेंटिंग नसून ते रांगोळीचे काढलेले फोटो आहेत. त्याखाली नाव असते जागतिक दर्जाचे रांगोळीकार महादेव शंकर गोपाळे यांचे. भारतीय संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व असणारी ही रांगोळी व्यक्तिचित्र रांगोळीच्या माध्यमातून आज जगभर लोकांना आकर्षित करीत आहे. प्रत्येक सकाळ प्रसन्न करणारी दारासमोर काढलेली रांगोळी ही सकारात्मक ऊर्जा देणारी शुभतेचे प्रतीक मानली जाते. रांगोळीला भारतीय संस्कृतीमध्ये खूप मोठे महत्त्व आहे. रांगोळी ही फक्त सजावटीसाठी नसून ही धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची कला आहे. कलात्मक अभिव्यक्ती साधणारी रांगोळी सृजनशीलता, कल्पकता, हस्तकौशल्य, सांस्कृतिक ओळख आणि सामाजिक ऐक्य दर्शवत घराची आणि कार्यक्रमाची शोभा वाढवते. बहुतेक प्रत्येक सण, समारंभ, कार्यक्रमामध्ये रांगोळी ही साकारली जातेच. कार्यक्रमाची शोभा वाढवणाऱ्या या रांगोळीमुळे डिजिटल युगातही आता रांगोळी कलाकारांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत आणि याच सर्व कलाकारांना अक्षर संमेलनाच्या माध्यमातूनही अनेक संधी उपलब्ध होत आहेत. शांताई ही महाराष्ट्रीयन आजीबाईची व्यक्तिचित्र असणारी रांगोळी कोलकाता येथील जागतिक प्रदर्शनामध्ये ठेवली गेली होती. कॅमेऱ्याच्या साह्याने काढला जाणारा फोटोही एवढा रेखीव येणार नाही, एवढे बारकावे हाताने काढलेल्या त्या रांगोळीमध्ये टिपले गेलेले होते. ती साऱ्या जगभर गाजली. ती रेखाटली होती महादेव शंकर गोपाळे यांनी. त्यामुळेच आज व्यक्तिचित्र रांगोळी ही जगभर प्रसिद्ध झाली आहे. सांज लोकसत्ता वर्धापन दिनानिमित्त गोपाळे यांनी रांगोळीतून रेखाटलेले बाळासाहेब ठाकरे सर्वांना खूपच भावले. स्वतः बाळासाहेब तर या रांगोळीकडे पाहतच राहिले होते. त्यांनी कौतुकाने ठेवलेला पाठीवरचा हात आजही गोपाळे यांना प्रेरणा देतो. भारताच्या राष्ट्रपती पदावर विराजमान असताना सन्माननीय प्रतिभाताई पाटील यांची देहू येथे काढलेली व्यक्तिचित्र रांगोळी पाहण्यात तर त्या स्वतः तल्लीनच होऊन गेल्या होत्या. महादेव गोपाळे यांना स्वित्झर्लंड येथेही रांगोळीचे प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी आमंत्रित करण्यात आले होते. तेथे त्यांनी रेखाटलेली पोर्ट्रेट रांगोळी एवढी सुंदर झाली होती की ती आहे तशी जतन करून 6 महिने त्याचे प्रदर्शन ठेवले होते. जवळपास 3000 रांगोळी कलाकृती साकारणारे महादेव शंकर गोपाळे यांची भारत वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे. स्वतः बनवलेल्या पेंटिंगमधून फेसबुक इव्हेंट साकारणाऱ्या कलाकारांनी ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्डमध्ये विक्रम केलेला होता. त्यामध्ये महादेव गोपाळे यांचा प्रामुख्याने सहभाग होता. 1980 पासून रांगोळी रेखाटणारे महादेव गोपाळे हे व्यक्तिचित्र रांगोळीबरोबरच समाज प्रबोधनात्मक हुंडाबंदी, स्त्री भ्रूणहत्या, बालमजुरी, शेतकरी आत्महत्या, साक्षरता, ओला व सुका दुष्काळ यासारख्या अनेक सामाजिक विषयावरती रांगोळी रेखाटत असतात. लहानपणापासून चित्रकलेची आवड असणारे महादेव गोपाळे 9वीपासून चित्रकलेची विविध प्रदर्शने पाहायला लागले. तेथे काढलेल्या आवडत्या रांगोळीला त्यांनी स्पर्श केला आणि ते रांगोळीच्या प्रेमातच पडले. कला साधनेचे प्रवीण वैद्य यांनी त्यांना पहिली संधी दिली. पोटासाठी बाळकृष्ण आर्ट श्रीकांत धोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी चित्रपटाचे पोस्टर बनवायला सुरुवात केली. तेथेच त्यांना चित्ररेखाटन व रंगसंगतीतील बारकावे समजले. हे सर्व त्यांना रांगोळी काढत असताना आयुष्यभर उपयोगी पडले. अरे संसार संसार, राजू मैना, चटक चांदणी, माफीचा साक्षीदार, चांदणे शिंपीत जा, लक्ष्मीची पावले अशा अनेक चित्रपटाचे बॅनर त्यांनी बनवले.
डिजिटल क्रांतीमुळे चित्रपटाचे बॅनर व पेंटिंग करणे बंद झाले आणि बेरोजगार झालेल्या महादेव गोपाळे यांनी चतुर्थ कर्मचारी म्हणून रेल्वेत नोकरी स्वीकारली. परंतु त्यांच्यातील कलाकाराने त्यांना गप्प न बसू देता अनेक रांगोळी प्रदर्शन भरवायला भाग पाडले. या कामी त्यांना कायमच पत्नी मंगल, इंजिनियर असणारी पल्लवी, ओंकार व आर्ट टीचर असणारी पूजा या मुलांची भक्कम साथ लाभली. अनेक सण समारंभात पूर्वीच्या चित्रांचा संदर्भ घेऊन महादेव गोपाळे देवदेवतांची रांगोळी रेखाटायचे. त्यातील श्री विठ्ठल व विश्वरूप दर्शन श्रीकृष्ण यासह अनेक देवदेवतांच्या रांगोळ्या जगभर खूपच गाजल्या. त्यातील अनेक कलाकृतींच्या साह्याने व्यावसायिकांनी देवदेवतांच्या फोटो फ्रेम बनवल्या. आज त्या अनेकांच्या घरी पाहायला मिळतात. महादेव गोपाळे यांना अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. शरीर साथ देईल तोपर्यंत रांगोळीची ही कला जतन करून नवकलाकारांना मार्गदर्शन करण्यासाठी आजही ते सज्ज असतात. महादेव गोपाळे यांचा हा सांस्कृतिक वारसा पुढे नेण्यासाठी अक्षर संमेलनाच्या माध्यमातून अमित बोरकडे मंगळवेढा, मल्लीनाथ जमखंडी सोलापूर, समीर चांदरकर सिंधुदुर्ग, गणेश माने, प्रतीक पानसरे, अक्षय शहापूरकर, ॲडव्होकेट शारदा अवसरे, सोमनाथ भोंगळे पुणे, मिताली सुर्वे, निशा उपळे, राजेश शिरोडकर, तेजस लोखंडे मुंबई, दीपक दीक्षित परतूर जालना, कल्याणी बागुल नाशिक, शैलेश कुलकर्णी जळगाव यांच्यासारखे अनेक कलाकार आज अक्षर संमेलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर प्रयत्नशील आहेत. धन्यवाद.